जानेवारी महिना संपत आला आणि आता फेब्रुवारी महिना सुरू होईल आणि ऊनसुद्धा आता चांगलं कडकडीत ऊन तापतंय आणि अशा उन्हातच नक्कीच आपल्याला वाळवणाची चाहूल लागते. तर मी सुद्धा पापड केलेत, म्हणजे इथे बटाटे आणि साबुदाण्याचे पापड केले आणि फक्त 3 वस्तू मिक्स करून मी हे पापड केलेले आहे. अप्रतिम चवीचे, जास्त काही साहित्य लागत नाही, पण इतके टेस्टी होतात आणि अगदी सोप्या पद्धतीने मी आपल्याला आज करून दाखवणार आहे. तर आपण बघूया पापड. तर पापड करण्यासाठी इथे मी 5 किलो बटाटे घेतलेले आहे. हे आता नवीनच बटाटे आहेत आणि आपण कुठल्याही साईजचे बटाटे घेऊ शकतो, छोटे मोठे. आणि हे बटाटे खूपच टेस्टी लागतात. आता हे बटाटे मी उकळून घेतले कुकरमध्ये आणि आता ते गार झाले की आता त्याची मी सालं काढून घेतलेली आहे. आणि हा साबुदाणा आहे तो मी रात्री भिजत ठेवला होता. आता तो रात्रभर 7 ते 8 तास भिजत ठेवल्यामुळे तो आता छान असा फुललेला आहे. आणि या जे बटाटे होते ते मी किसणीने किसून घेतले व्यवस्थित. आणि आता याच्यात आपल्याला साबुदाणा मिक्स करायचा आहे. तर 5 किलो बटाटेसाठी आपल्याला अर्धा किलो साबुदाणा लागणार आहे. आता ही छोटी वाटी मी दाखवते, त्या वाटीने मी 1 वाटी मीठ टाकलेले आहे. तर हे रॉक सॉल्ट असल्यामुळे ते थोडंसं लालसर दिसतं, पण आपण कुठलंही मीठ वापरू शकतो. चवीनुसार आपल्याला आपण यात मीठ टाकलं. बस आता हे मिक्स करायचं. आता ते छान असं पीठ मळल्यासारखं मिक्स करून घेतलं. आणि आता ही आहे पुरी मशीन. ही खूप जुनी आहे आमच्या घरची, त्याच्यामुळे त्याचं पेंटिंग निघालं, पण आपल्याला आतली जे हे आवरण आहे म्हणजे स्टीलचं तेच उपयोगी पडणार आहे. तर इथे मी हे प्लास्टिक घेतलेलं आहे.
तर थोडं जाडसर आपल्याला प्लास्टिक घ्यायचं आहे आणि त्याला याप्रमाणे आपल्याला तेल लावून घ्यायचे आहे. अगदी थोडे तेल लावून घ्यायचे आहे. तर आपल्याला दोन याचप्रमाणे प्लास्टिक घ्यायचे आहे, म्हणजे पॉलिथीन घ्यायचं आहे. एका पॉलिथीनचे आपण दोन भाग करू शकतो. तर मी एक मोठं पॉलिथीन होतं त्याचे याप्रमाणे दोन भाग केले आणि हे पॉलिथीन त्या पॉलिथीनवर ठेवून दोन्ही पॉलिथीन आपल्याला पिशव्यांना आपल्याला तेल लागलेलं आहे छान. तर थोडं तेलातच हे काम होतं. आता जे पीठ मळून घेतलं होतं मी बटाट्याचं मिश्रण, तर ते छान असं मळून घेतलं आणि याप्रमाणे आपल्याला एक एक गोळा करून घ्यायचा आहे. तर पुरीप्रमाणे आपल्याला हा गोळा करून घेतला मी हातावरच. आणि आता आपल्याला हे दुसरे प्लास्टिक जे तेल लावले होते आपण त्या साईडचे याप्रमाणे आपल्याला ठेवायचे आहे. आणि बघा अगदी एका सेकंदातच हा पापड आपला तयार होतो. बघा फक्त एकदाच प्रेस केलं मी आणि बघा अगदी प्लेन, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही असा आपला पापड तयार झाला. जर आपल्याकडे पुरी मशीन नसेल तर आपण प्लास्टिक आणि मध्ये गोळा आणि नंतर परत प्लास्टिक ठेवून आपण तांब्याच्या सहाय्याने सुद्धा पापड करू शकतो. पण जर पुरी मशीन असेल तर सोपं पडतं. तर याचप्रमाणे मी सगळे पापड करून घेतले. बघा किती छान असा पापड गोल आकाराचा तयार होतो. आता या पापडामध्ये मी मिरची किंवा जिरं आणखी काही मसाले टाकले नाही, कारण मिरची टाकली की ते तळताना जरा ठसकतं. तर हे असे मी सगळे पापड करून घेतले आणि 5-6 दिवस उन्हामध्ये ते चांगले वाळवून घेतले. आता बघा हे वाळून झाले 5-6 दिवसानंतर छान असे कडकडीत वाळल्या गेले. आता मी तुम्हाला तळून दाखवते. तर कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलं.
सुरुवातीला थोडासा तुकडा टाकून बघितला. तेल चांगले गरम व्हायला पाहिजे. आणि याप्रमाणे मी 3-4 पापड तळून दाखवले बघा. दुप्पट तळल्यानंतर ते दुप्पट होतात आणि टेस्ट तर अप्रतिम चवीचे हे पापड होतात. लहान मुलांना तर खूपच आवडतील आणि घरी केलेले कुठलेही पदार्थ हे टेस्टीच होतात आणि आपण ते करतोही आवडीने, त्याच्यामुळे मुलं ते खातातही. तर असे हे बटाटा आणि साबुदाण्याचे पापड तुम्ही सुद्धा एकदा घरी नक्की करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आणि पहिल्यांदाच जर तुम्ही माझा व्हिडिओ बघत असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मी आपल्यासाठी अशाच नवीन नवीन रेसिपी आपल्या आवडीच्या या चॅनेलवर घेऊन येणार आहे. तुमच्या आवडीच्या रेसिपी तुम्ही माझ्या चॅनलवर नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching this video. Thank you so much.